बदलापूरचं बारवी धरण कधीही ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एम I D सीनं बारवी नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर, मुरबाडच्या तहसीलदारांना तातडीची सूचना जारी केली आहे. बारवी धरणाची ओव्हरफ्लो होण्याची पातळी बहात्तर पॉईंट साठ मीटर असून शनिवारी सकाळी पाणी पातळी सत्तर पॉईंट साठ मीटर इतकी होती. पाणी पातळी बहात्तर पॉईंट साठ मीटरपर्यंत जाताच धरणाचे स्वयंचलित दरवाजे पाण्याच्या दाबाने आपोआप उघडले जातात आणि पाण्याचा विसर्ग सुरू होतो. सध्या धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असून त्यामुळे शनिवार किंवा रविवारी धरण भरण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर एम I D सीचे कार्यकारी अभियंता दुशांत उईके यांनी एक तातडीची सूचना जारी केली. यात बारवी नदीलगत असलेल्या चांदप, चांदपपाडा, पिंपळोली, सागाव, पाटीलपाडा, पादीरपाडा, कारंद, चोनमोऱ्याचा पाडा, रहाटोली या गावांना विशेष खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर बारवी आणि उल्हास नदीलगतच्या इतर गाव आणि शहरांनाही सतर्कतेच्या सूचना एम I D सीकडून देण्यात आल्या आहेत. Bureau report, A B Fast News, Badlapur.